कारण फळफांदे वाढत आणि फळफांदे वाढले, कॅरेट जर वाढले आपले, तर आपल्याला संत्र्याचे भाव कितीही जरी उतरले तरी संत्रा परवडते आपल्याला. संत्र्याचं एक दुसरं कारण आहे संत्रा न परवडण्याचं, ते म्हणजे फळगळ. फळगडीसाठी कोणतंही एक कारण नाही आहे. फळ फळगडीसाठी सर्वप्रथम पहिलं कारण म्हणजे झाडाची कटिंग न करणे. बरेच शेतकरी कटिंग नाही करत, त्याच्यामुळे फळगळ होत आहे. दुसरं कारण न्यूट्रिशन मॅनेजमेंट, म्हणजे प्रॉपर मायक्रो न्यूट्रन किंवा जे काही याला न्यूट्रिशन लागते ते न देणे. तिसरं कारण फंगीसाईडचा अतिरिक्त वापर, त्याच्यामुळे गळण होते. आणि चौथं कारण वेळेवर संत्रा बाग न तोडणे. आपण बऱ्याच वेळा पाहतो, दहा लाखाला बगीचा मागितला, वेळेवर दिला आणि शेवटी दोन लाखाला दिला, मग शेतकरी निगेटिव्ह होतात. तर ही विक विक्री व्यवस्था जमायला पाहिजे. त्यातला आपण सर्वात पहिला जो पार्ट आहे तो म्हणजे हा कटिंगचा. इथूनच खरी बगीच्याची सुरुवात होते. म्हणून संत्र्याची जी कटिंग आहे, जी आता आमची टीम आहे ही, असे आमच्याकडे अडीचशे लोक आहेत. दोन कोटीचा रोजगार आम्ही यांना मी यांना दरवर्षी उपलब्ध करून देतो. अडीचशे लोकांमधली एक टीम इथे चालू आहे, एक शिरसगाव कसब्याला चालू आहे, मोर्शी बरोडत आपल्या पाच सहा टीम चालू आहे. तर अं, हे टोटल अडीचशे लोक आहेत. यांना आपण अं, खूप ट्रेन केलं आहे दोन तीन वर्षात. मागच्या आठ वर्षापासून हे सोबत काम करत आहे. जिथं जिथं बगीचे कटिंग राहते तिथं आम्ही त्यांना काही चुका झाल्या तर ते शिकवतो. तर आता या बागेमधली जी कटिंग आहे ही पुनर्जीवनमध्ये जरी मोडणार नाही, परंतु याचं उत्पन्न, या शेतकऱ्यांचं उत्पन्न डिस्टर्ब होणार नाही. त्यांना उत्पन्न शंभर टक्के तेवढंच मिळेल जेवढं मागच्या वर्षी मिळालं.